नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे देवी लक्ष्मीची नित्यसेवा कशी करायची. दर गुरुवारी शुक्रवारी म्हणा किंवा माता लक्ष्मीच्या संबंधित जेव्हा जेव्हा काही सणवार येतात, व्रतवैकल्य असतात किंवा काही ठराविक तिथी येतात, तेव्हा आपण नियमानुसार देवी लक्ष्मीची पूजा करत असतो, तिची मनोभावे सेवा करत असतो. पण बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं, आपल्याला जर दररोज देवी लक्ष्मीची सेवा करायची असेल, ज्याला आपण नित्यसेवा म्हणतो, तर ती कशी करायची, त्यासाठी कोणते नियम पाळावे, आपली दिनचर्या नेमकी आपण कशी ठेवली पाहिजे याबद्दल सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही या सर्वांची माहिती बघणार आहात. तर सर्व पूजाविधी पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, जसं की तुम्ही सुरुवातीलाच बघितलं की मी तुळशीची पूजा करून घेतली, त्यानंतर आता दरवाजावर स्वस्तिक काढून घेत आहे. ही पूजा मी तुम्हाला गुरुवारच्या दिवसाची दाखवत असल्यामुळे तुम्ही बघत असाल की मी चंदनाने दरवाजावर स्वस्तिक काढून घेतलेला आहे. गुरुवारच्या दिवशी हळदीने किंवा चंदनाने आपल्या दरवाजावर स्वस्तिक काढावं असं म्हटलं जातं. बाकी इतर दिवशी तुम्ही कुंकवाने सुद्धा स्वस्तिक काढू शकता. जर तुम्हाला दररोज जमणार नसेल तर मग तुम्ही दर गुरुवारी शुक्रवारी किंवा मग माता लक्ष्मीच्या संदर्भात जे काही सणवार असतात तेव्हा काढलं तरीसुद्धा चालेल. पण दररोजचा तुमचा नित्यक्रम काय असावा? जर तुम्हाला दररोजच सूर्यदेवांना अर्घ्य देण्याची सवय असेल, तुमचा तो दिनक्रम असेल, तर अंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य द्या. त्यानंतर तुम्हाला तुळशीची पूजा करायचीच आहे. कारण माता तुळशीकडे आपण देवी लक्ष्मीचं स्वरूप म्हणून बघतो, तर तिची पूजा सुरुवातीला व्हायला हवी. त्यानंतरच आपल्याला घरामध्ये यायचं आहे आणि घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिकसुद्धा काढून घ्यायचं आहे. सकाळी सकाळी तुम्ही दररोज उंबरठ्याची पूजा करत असाल, म्हणजे उंबरठा जो आहे तो स्वच्छ कपड्याने पुसून घेणं, दरवाजासमोर रांगोळी काढणं. तुम्ही सकाळीसुद्धा उंबरठ्याच्या शेजारी म्हणजे आपल्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यांना दिवे लावत असाल तर तुमचा तो दिनक्रमसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता आणि नंतरच तुम्हाला दररोजची देवपूजा करून घ्यायची आहे. आपण आज खास करून देवी लक्ष्मीची सेवा बघतो आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता माझं दररोजचं देवांना स्नान घालण्याचं जे काही भांडं आहे, परात आहे, त्यामध्ये मी सुरुवातीला कुंकवाने अष्टदल कमळ काढून घेतलं आणि त्यानंतर देवी लक्ष्मीची मूर्ती त्या भांड्यामध्ये ठेवली आणि शंखाने देवी लक्ष्मीला स्नान घालून घेतलेलं आहे. देवी लक्ष्मीला स्नान घालत असताना तुम्ही या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः हा मंत्र म्हणायचा आहे.
तर शंख जो आहे तो देवी लक्ष्मीचा भाऊ समजला जातो आणि एका आख्यायिकेमध्ये असंही सांगितलेलं आहे की शंख म्हणजे श्रीहरी विष्णूंचंच एक रूप आहे. जसजशा पुराणांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या आख्यायिका, कथा वाचायला मिळतात, ऐकायला मिळतात, तर त्यामध्ये वेगवेगळे संदर्भसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात किंवा तसं आपण माहिती घेत असतो. तर एका आख्यायिकेनुसार असं म्हटलं जातं की शंख हा देवी लक्ष्मीचा भाऊ आहे. तर शंखाचा उपयोग देवी लक्ष्मीला स्नान घालण्यासाठी, त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना स्नान घालण्यासाठी केला जातो. तर देवी लक्ष्मीला स्नान घालून घेतलं, त्यानंतर सर्वप्रथम मी शंखावर स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह मानलं जातं, त्यामुळे देवी लक्ष्मीच्या या पूजेमध्ये आपण स्वस्तिकचा जितक्या प्रकारे वापर करू शकतो तितका आपण करायचा आहे. तर शंखावर स्वस्तिक काढत असताना एकतर तुम्ही चंदनाने काढू शकता किंवा हळदीने काढू शकता, बाकी कुंकवाचा वापर तुम्हाला शंखाच्या पूजेमध्ये करायचा नाहीये. यानंतर देवी लक्ष्मीला मी हळदी कुंकवाचा मळवट भरलेला आहे. त्यानंतर या मूर्तीवर जिथे जिथे खाचा दिलेले आहे की जिथे आपण गंध लावू शकतो, तर त्यानुसार मी देवी लक्ष्मीला तिथे सुद्धा गंध लावून घेतलेले आहे. कारण देवी लक्ष्मीसाठी सेपरेट अशी वस्त्र माझ्याकडे नाहीये, तर मी हळदी कुंकवानेच मला काय सजावट करता येईल तशी करून घेत असते. तर दररोज याच पद्धतीने देवी लक्ष्मीला आपल्याला स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर विधिवतपणे आपण तिची स्थापना करून घेऊया. जसं आपण दररोज देवीला देवघरामध्ये स्थापन करतो अगदी त्याच पद्धतीने स्थापन करून घ्यायचं. आणि हो, तुमच्याकडे जर शंख नसेल तर मग तुम्ही तांब्यामध्ये पाणी घेऊन देवीला स्नान घातलं तरीसुद्धा चालेल. नाहीतर मग बऱ्याच जणांचे असेही प्रश्न येतील की आमच्याकडे शंख नाहीये तर मग आम्ही नित्यसेवा करायची नाही का? तर असं नाही, ज्यांच्याकडे शंख असेल त्यांनी शंखाने स्नान घाला, ज्यांना ते जमणार नसेल किंवा ज्यांच्याकडे शंख नसेल तर त्यांनी तांब्यात पाणी घेऊन नेहमीप्रमाणे देवीला स्नान घातलं तरीसुद्धा चालेल. फक्त मी तुम्हाला जो काही मंत्र सांगितला तो तुम्ही स्नान घालायच्या वेळा म्हणायचा आहे. आता देवघरात जिथे मी स्थापना करत असते ती जागा असते बाळकृष्णाच्या मूर्तीशेजारी नेहमी मी देवी लक्ष्मीला स्थापन करते. पण आता तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून मी देव्हाऱ्याला जो काही कप्पा आहे तर तो पुढे ओढून घेतलेला आहे आणि तिथे तुम्हाला ही पूजा मांडून दाखवत आहे. नाहीतर दररोज आपल्याला जिथे आपण नेहमी देवी लक्ष्मीला स्थापन करतो तिथेच करायचं आहे. तर देवी लक्ष्मीच्या समोर इथे मी शंख ठेवून घेतला, त्याचबरोबर एका साईडला कासवसुद्धा ठेवून घेतलेला आहे. तर कासव जे आहे ते लक्ष्मीकारक समजलं जातं आणि श्रीहरी विष्णूंचं कूर्म अवतार किंवा कच्छप रूप म्हणून सुद्धा समजलं जातं. तर मग कासवाची सुद्धा आपण स्थापना देवी लक्ष्मीच्या समोर करूयात, शंखसुद्धा देवी लक्ष्मीच्या समोर ठेवूया आणि देवी लक्ष्मीला फुलं वाहिली, शंखाला, कासवाला फुलं वाहिली. आणि आपलं लक्ष्मी व्रतामध्ये तुम्ही बघितलं होतं की मी लक्ष्मीची पावलं घेतलेली होती, तर ती सुद्धा या पूजेमध्ये ठेवलेली आहे. तुमच्याकडे अशी काही पावलं वगैरे असतील तर ती तुम्ही ठेवू शकता. बाकी साधीसुधी तुम्ही पूजा करायची आहे, म्हणजे यामध्ये आपल्याला दररोज काही सजावट करायची आहे असं नाही. नाहीतर मग बऱ्याच जणांना असं वाटेल की एवढं जास्त आपल्याला दररोज कसं जमणार, कारण आपल्याला बाकीची सुद्धा कामं असतात. पण नाही, एकदम साध्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. तर इथे मी तुम्हाला कुंकुमार्चन करून दाखवत आहे. तर आपण डायरेक्ट मूर्तीवर सुद्धा कुंकुमार्चन करू शकतो, पण मी नुकताच मळवट भरलेला होता आणि त्याच्यावर कुंकुमार्चन करायला गेलं असतं तर तो सगळा देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर पांगला असता किंवा मग थोडासा जो आपण मळवट भरलेला आहे तो खराब झाला असता. तर इथे मी काय केलं, एका प्लेटमध्ये एक रुपयाचं नाणं घेतलं आणि त्याच्यावरच आता कुंकुमार्चन करत आहे. तर कुंकुमार्चन आपण जे आहे ते विषम संख्येमध्ये करू शकतो, जसं की पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा आणि जास्तीत जास्त एकशे आठ वेळासुद्धा करू शकतो. किंवा मग तुमच्या इच्छेनुसार, म्हणजे आपल्याला जर वाटेल की आपल्याला एवढ्या वेळा कुंकुमार्चन करायचं आहे तर आपण तेवढ्या वेळासुद्धा करू शकतो. आणि कमीत कमी सांगायचं झालं तर देवी लक्ष्मीची आठ रूपं आहेत, आपण अष्टलक्ष्मी म्हणतो, तर त्या अष्टलक्ष्मींची नावं घेऊनसुद्धा आपण आठ वेळा कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालतं. समजा एक रुपयाच्या नाण्याऐवजी तुमच्या घरामध्ये एखादा चांदीचा शिक्का, चांदीचं नाणं असेल की ज्याच्यावर लक्ष्मीचं चित्र आहे, किंवा मग कोणत्याही प्रकारचं एखादं चांदीचं सोन्याचं नाणं आहे तर त्यालाच आपण देवी लक्ष्मीचं स्वरूप मानून त्याच्यावर कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालतं. तर इथे तुम्ही बघू शकता देवी लक्ष्मीचा अष्टाक्षरी मंत्र. आता माझ्याकडे हे जे पुस्तक आहे ते थोडंसं जुनं आहे, गुरुवारचं महालक्ष्मी व्रताचं, तर त्यामध्ये अष्टाक्षरी मंत्रसुद्धा दिलेला आहे. तर तो वाटल्यास मी तुम्हाला म्हणूनही दाखवते आणि स्क्रीनवर सुद्धा देते, कारण नवीन जी पुस्तकं आलेली आहेत त्यामध्ये मला माहिती नाही असेल की नाही. प्रथमं भारती नाम, द्वितीयं तु सरस्वती, तृतीयं शारदा देवी, चतुर्थं हंसवाहिनी, पंचमं जगती ख्याता, षष्ठं माहेश्वरी तथा, सप्तमं तत्तु कौमारी, अष्टमं ब्रह्मचारिणी, नवमं विद्याधात्रीति, दशमं वरदायिनी, एकादशं रुद्रघंटा, द्वादशं भुवनेश्वरी, एतानि द्वादशो नामानि यः पठर्च्छृणुयादपि न च विघ्नं भयं तस्य सर्वसिद्धिकरं तथा. ओम ऐन श्री महालक्ष्मी नमः. तर तुम्ही सुद्धा हा अष्टाक्षरी मंत्र दररोज म्हणू शकता. बाकी तुमच्याकडे जर श्रीसूक्त असेल तर त्याचं पठणसुद्धा तुम्हाला नित्य शक्य होणं असेल तर देवीला स्नान घालण्याच्या वेळा तुम्ही म्हणू शकता. आणि कुंकुमार्चन जे आहे ते तुम्ही गुरुवारी, शुक्रवारी किंवा काही ठराविक सणावारांच्या दिवशी केलं तरीसुद्धा चालेल, ते दररोज करण्याची आवश्यकता नाही. कुंकुमार्चन केलेलं जे काही कुंकू आहे ते तुम्हाला तुम दररोज कपाळाला लावण्यासाठी किंवा वाढदिवसाचं औक्षण असेल, काही शुभ कामांसाठी तुम्ही बाहेर पडणार असाल तेव्हा करता येईल. फक्त दररोजच्या देवपूजेमध्ये किंवा परत कोणत्याही पूजेमध्ये ते कुंकू वापरायचं नसतं. ज्या घरामध्ये नित्य महालक्ष्मीचा अष्टाक्षरी मंत्र म्हटला जातो, त्याचबरोबर श्रीसुक्ताचं पठण केलं जातं, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडीअडचण, दुःख, दारिद्र्य कधीच राहत नाही. माता लक्ष्मी स्थायी स्वरूपामध्ये त्या घरामध्ये वास करते. ज्याला आपण म्हणत असतो की माता लक्ष्मी स्थिरपणे टिकून राहण्यासाठी काय करावं, तर नक्कीच तुम्ही श्रीसुक्ताचा पाठ तुमच्या घरामध्ये करणं खूप आवश्यक आहे. श्रीसुक्ताचं जे काही पुस्तक आहे ते अगदी छोटंसं असतं, ते तुम्हाला अगदी सहज मिळून जाईल. जिथे पूजेचं साहित्य मिळतं किंवा पूजेची पुस्तकं मिळतात तिथे तुम्हाला ते मिळून जाईल. फक्त पंधरा रुपयाचं पुस्तक आहे. तुम्ही श्रीसुक्ताचं पुस्तक तुमच्याकडे अजूनही नसेल तर तुम्ही नक्की घ्या आणि याच्या पाठाला सुरुवात करा. तुम्हाला नित्य देवी लक्ष्मीची सेवा करायची असेल तर ती तुम्ही आवर्जून म्हणजे नक्की नक्की सुरू करा. तुम्हाला याचे खूप चांगले अनुभव बघायला मिळतील. तर इथे आपली संपूर्ण पूजा झालेली आहे. देवी लक्ष्मीला धूपदीपांनी ओवाळून घेतलेला आहे. आता दररोज जर आपल्याला सेवा करायची असेल तर नैवेद्य काय दाखवावा हा तुमचा प्रश्न असेलच. तर नैवेद्यामध्ये तुम्ही फक्त दररोज दूध साखर किंवा देवी लक्ष्मीच्या आवडत्या ज्या काही तांदळाच्या लाह्या असतात, ज्यांना दिवाळीच्या वेळासुद्धा अतिशय महत्त्व असतं, किंवा ज्वारीच्या लाह्या मिळतात, तर त्या जरी ठेवल्या तरी पण काही हरकत नाही. म्हणजे लाह्यांचा जो काही नैवेद्य असतो तो देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही त्या लाह्यांचा नैवेद्य किंवा दूध साखरेचा नैवेद्य देवीजवळ ठेवू शकता. आणि हवं तर थोड्या वेळाने तो दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही घरातील सर्व व्यक्तींना चमच्याने थोडा थोडा देऊन प्रसादरूपी खायला सांगू शकता. तुम्ही स्वतःसुद्धा खाऊ शकता. तर खास करून जेव्हा गुरुवार शुक्रवारचा दिवस असेल तेव्हा तुम्ही तुमच्या तिजोरीवर स्वस्तिक काढायचा आहे. कुंकवाचा वापर करून काढा किंवा मग हळदी कुंकवाचा वापर करून काढा, चंदनाचा वापर करून काढा, चालेल. सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या मुख्य दरवाजावर एक दिवा लावायला विसरू नका. देवी लक्ष्मीच्या समोर अष्टदल कमळाची रांगोळी तुम्हाला जर टिपक्यांची येत असेल तर ती काढा किंवा मग मी तुम्हाला जशी काढून दाखवली तर तशी काढली तरीसुद्धा चालेल. महालक्ष्मी अष्टकम जे आहे, नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते अशी त्याची सुरुवात आहे. तर ते सुद्धा तुम्ही गुरुवार शुक्रवारच्या दिवशी किंवा तुम्हाला दररोज शक्य होणार असेल म्हणणं तर मग संध्याकाळच्या वेळा म्हटलं तरीसुद्धा चालेल. इंद्ररचित हे महालक्ष्मी अष्टकम आहे. याचा खूप फायदा होतो, आपल्या जीवनामध्ये खूप चांगले बदल होतात. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहण्यासाठी या महालक्ष्मी अष्टकमची मदत होते. तुम्ही नक्की म्हणा माता लक्ष्मीचं त्याद्वारे आवाहन करा.
तुम्हाला याचे खूप चांगले अनुभव बघायला मिळतील. आणि मी तुम्हाला दाखवलं की तुळशीजवळ एक दिवा लावला होता आणि त्यामध्ये कवडीसुद्धा टाकली होती. कवडी ही लक्ष्मीकारक आहे आणि माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपण या गोष्टी नक्की करू शकतो. दिवे लागणीच्या वेळा नेहमीप्रमाणे संध्याकाळी शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा हा मंत्र म्हणायला विसरू नका. त्याचबरोबर संध्याकाळी देवी लक्ष्मीची आरतीसुद्धा करत जा. जर तुम्हाला ती म्हणता आली नाही तर दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी ही आरती म्हटली तरीसुद्धा चालतं. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा महालक्ष्मीच्या नित्यसेवेला सुरुवात करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे अशीच मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते.